झेंडा पंच घ्या लवकर गाड्या सोडून. सुट्टी मेकर थोडं सहकार्य करा.
अजून जरा दोन चार सहकारी खाली लाव. गाड्या सुटल्या. अठरा सुटला या मैदानातील.
मधी कोणी येऊ नका, माग सारखा.
दोन गाड्या बाद झाल्या. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. पड्याल रायगाव, आड्याल वेळू. अतिशय सुंदर. गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही या. आणि झेंडेवाले एकोणीस वळवा आणि पंच निकाल घ्या.
गाड्या बाहेरून या, बाहेरून या, बाहेरून या, गाड्या सोडणार, बाहेरून या.
प्रदीप शिंदे परदेशी निकाल घ्या लगेच. गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न शिवरे रायगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
वरडू नका, वरडू नका, वरडू नका.